नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. sindhudurg जिल्ह्यात जलपर्यटनासाठी बंदी घालण्यात आली आहे. 26 मे ते 31 ऑगस्ट या कालावधीत ही बंदी घालण्यात आली आहे. पर्यटकांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रशासनाकडून हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. दहावीच्या परीक्षेचा निकाल 27 मे रोजी जाहीर होणार आहे. शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या विविध वेबसाईटच्या माध्यमातून दुपारी 1 वाजता हा निकाल पाहता येणार आहे. याबाबतची माहिती महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं करण्यात आली आहे. बंगालच्या उपसागरात रेमल या चक्रीवादळानं हाहाकार माजवलाय. अंदमान निकोबार बेटांना याचा जबरदस्त तडाखा बसलाय. त्यामुळे महाराष्ट्रात हलक्या व मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक 26 जूनला होणार असून मतमोजणी 1 जुलैला होणार आहे. 8 जून रोजी होणारी निवडणूक आयोगानं रद्द केली होती. देशात 5 टप्प्यात 65.98% मतदान, महाराष्ट्रात 61.46%, आयोगाकडून टक्केवारी जाहीर. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.